बघा, सांगितल्याप्रमाणे शब्द असे आहेत की दररोजच्या वापरातील आहेत आणि आपण 1200 शब्द दिले होते, त्याच्यामुळं कोणता जरी शब्द आला तरी सांगता आला पाहिजे किंवा कोणाचंच पाठ नव्हतं सगळे शब्द. ठीक आहे, अवघड पण शब्द आहेत त्याच्यामध्ये आणि सोपे पण आहेत, मी जसं बोललो होतो तसं. नाव सांग तुझं.
प्रथमेश सचिन नायकुडे.
जोरात बोल बाळा. हां,
प्रथमेश सचिन नायकुडे.
प्रथमेश नाही, इयत्ता?
सहावी.
इयत्ता सहावी. हां, इयत्ता सहावी आहे का?
हा.
मी तर पाचवी केले. हा, विचारू का?
हा.
वापरणे.
यूज.
किती शब्द पाठ केले?
864.
864. वापरणे.
यूज.
आठवडा.
वीक.
आठवडा.
वीक.
विकणे.
सेल.
विकणे.
सेल.
तारा.
स्काय.
तारा. तारा. तारा रे. पिशवी.
बॅग.
टेबल.
टेबल.
स्पेलिंग सांगशील?
TABLE.
पोळी.
रोटी.
ओतणे. ओतणे. ओतणे.
दोन.
ओतणे.
नाही.
ओतणे.
नाही.
मेंढी.
मेंढी. शीप.
मेंढी. हां, प्रकाश. जोरात बोल थोडं.
लाईट.
प्रकाश.
लाईट.
डॉक्टर.
डॉक्टर.
मराठीत काय म्हणते डॉक्टरला? ठीक आहे, डॉक्टर Doctor येईल तर बरोबर.
Doctor.
पिशवी.
बॅग.
पिशवी.
बॅग.
करवत.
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 चाकू.
चाकू. रंग.
कलर.
कोथिंबीर. तयार करणे, बनवणे, तयार करणे.
मेड.
नाही, बनवणे नाही, तयार करणे, निर्माण करणे, तयार करण्यास.
थांबणे.
स्टॉप.
थांबवणे नाही, थांबणे.
वेट.
प्रकरण.
केस.
स्त्री.
वुमेन.
जोरात बोल थोडं.
वुमेन.
हा. देश.
कंट्री.
जोरात बोल. चंद्र.
मून.
फाडणे. फाडणे.
नाईट.
जिंकणे.
विन.
आणखीन एक शब्द.
नाही.
अंदाज बांधणे.
अंदाज बांधणे.
अंदाज बांधणे. अवघड शब्द आहे, अंदाज बांधणे. हालचाल करणे.
मूव.
प्रकाशित करणे.
अट्रॅक्ट.
आकर्षित नाही, प्रकाशित करणे. प्रकाशित करणे.
नाही.
प्रकाशित करणे. सहकार्य करणे. सहकार्य करणे. सहकार्य करणे.
नाही.
शोध लावणे.
शोधलं.
शोध लावणे.
एक्सपेरिमेंट.
हा,
एक्सपेरिमेंट.
प्रयोग करणे, शोध लावणे. ओरडणे.
शाउट.
जमीन.
लँड.
आणखीन तोडणे.
कट.
आणखीन कापणे म्हणजे कट ना, तोडणे म्हणजे तोडणे.
नाही. नाही.
गुंतवणूक करणे.
इन्व्हेस्टमेंट.
इन्व्हेस्ट. शिक्षा करणे.
पनिशमेंट.
पनिश नुसतं, पनिशमेंट म्हणजे शिक्षा, पनिश. नीट लक्ष दे. विकास करणे.
प्रोग्रेस.
प्रगती झालं, प्रोग्रेस. विकास करणे.
ग्रो.
वाढणे झालं.
नाही.
क्षमा करणे.
नाही.
सन.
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 सन, सूर्य.
सन, सन सूर्यवाला सण नाही, हे सण आपण दिवाळी असे सण साजरे करतो.
फेस्टिवल.
चौकशी करणे.
नाही.
संपादन करणे. संपादन करणे. सोपे सोपे शब्द आहेत रे, मराठी शब्द अवघड वाटतात तिथं. ज्वारी.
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 नाही.
पीक.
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 नाही.
श्रद्धा. श्रद्धा.
नाही.
अध्यक्ष. अध्यक्ष म्हणजे काय?
प्रेसिडेंट.
हा, जोरात बोल. तोंडाला तोंडात तर मग.
प्रेसिडेंट.
प्रेसिडेंट. कुंपण.
नाहीत.
मनगट. मनगट.
नाही.
मनगट. प्रदूषण.
पोल्युशन.
गंजणे. गंजणे.
नाहीत.
ओढा.
ओढा, रिव्हर.
ओढा.
नाही.
बोधचिन्ह. बोधचिन्ह.
मार्क.
गुहा.
गुहा.
हा.
नाही.
नाही, दुसरा विचारतो. मसाला.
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 आरोग्य.
आरोग्य.
आरोग्य. आरोग्य. विसरणे.
विसर. नाही.
आग्रह धरणे.
Invite.
In
Invite.
आग्रह धरणे.
Invite.
नाही. हवा.
Air.
भिंत.
Build.
भिंत बांधणे नाही, भिंत अशी भिंत.
नाहीत.
आतडे.
आता.
आतडे.
नाहीत.
परिचारिका, दवाखान्यात असते ती परिचारिका.
नाही.
परिचारिका दवाखान्यात असते ती आहे. गुन्हा. गुन्हा.
पुन्हा.
गुन्हा.
नाही.
औषध.
मेडिसिन.
जोरात बोलतात. औषध.
मेडिसिन.
ठामपणे सांगणे.
ठामपणे. नाही येत.
सरळ करणे.
स्ट्रेट.
स्ट्रेट आहे ना, स्ट्रेट टर्न पुढं ते पण ठीक आहे.
हां. टन.